कवठेमहांकाळमध्ये आनंदाच्या व उत्साहाच्या वातावरणात हनुमान जयंती सोहळा संपन्न. कवठेमहांकाळ शहरात अतिशय आनंदाच्या व उत्साहाच्या वातावरणात हनुमान जयंती सोहळा पार पडला. सकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी या दरम्यान जन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. कवठेमहांकाळ शहरातील गावभागातील मारुती मंदिर, पोलीस ठाणे येथील मारुती मंदिर, हरी मंदिर, चिदंबर मंदिर, महांकाली साखर कारखाना येथील मारुती मंदिर या ठिकाणी सालाबादप्रमाणे भक्तिमय वातावरणात श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या नावाचे नामस्मरण करून जन्मकाळ सोहळा वेळी पुष्पवृष्टी करून सोहळा पार पडला. यावेळी आरती करून सुंटवडा प्रसादाचे वाटप करण्यात आले. विविध ठिकाणी विधिवत मारुती मंदिरामध्ये जन्मकाळ सोहळा पार पडला. यावेळी भक्त भाविकांनी जन्मकाळ सोहळ्यावेळी मोठी गर्दी केली होती. हनुमान जयंतीनिमित्त शहरामध्ये जय हनुमान मंडळ व पोलीस ठाणे कवठेमहांकाळ या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.
जन्माला येतो, तेजस्वी सूर्याला गिळाया जातो, तोच धाडसी बाळ मारुती जो बाळा जो जो रे जो. तोच धाडसी बाळ मारुती जो बाळा जो जो रे जो. पवन पुत्राला नावे अनेक, हनुमान मारुती जितेंद्र एक. असा रामाचा भक्त अनेक, जो बाळा जो जो रे जो. नामाचा करुनी जप, दिवस रात्र करीतो तप. संकट मोचन पवन सुत जो बाळा जो जो रे जो. संकट मोचन रामाचा नैक जो बाळा जो जो रे जो. भीमरूपी हा अंजनी सुत, सदा सर्व काळ रामाचा सुत. पळवीने लावतो आसुर भूत जो बाळा जो जो रे जो. पळवून लावतो आसुर भूत जो बाळा जो जो रे जो. मारुतराया रामाचा भक्त, जाळूनी सोनेरी रावणाचे तख्त. सीतामाईला करीतो मुक्त जो बाळा जो जो रे जो. सीतामाईला करीतो मुक्त जो बाळा जो जो रे जो.
लक्ष्मणाला शक्ती लागता, राम आज्ञेने होतो चालता. द्रोणाग्नी अग्नी संजीवनी करता, जो बाळा जो जो रे जो. द्रोणाग्नी संजीवनी करता, जो बाळा जो जो रे जो. चिरंजीवी तो महाबलवान, राम सीतेचे हृदयात स्थान. असा हनुमान मोठा विद्वान, जोठा विद्वान, जो बाळा जो जो रे जो.